Sau's kitchen marathi मध्ये आज आपण कांद्याच्या पातीची एकदम चविष्ट अशी भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. कांद्याची पातीची भाजी बनवायची म्हटलं तर नेहमी आपण हिरव्या मिरचीची बनवतो, पण नेहमी हिरव्या मिरचीचीच भाजी खाण्यापेक्षा चवीमध्ये थोडासा बदल म्हणून मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवते. अशी बनवलेली भाजी चवीला खूप छान लागते. एकदा जर तुम्ही ती बनवली तर नेहमी अशीच बनवून खावीशी तुम्हाला वाटेल. चला तर मग लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. इथं मी कांद्याच्या पातीची एक मोठी जुडी नीट करून स्वच्छ धुवून त्याच्यातलं पाणी निथळल्यानंतर अशी बारीक कापून घेतली आहे. पातीचा जो पुढचा देंडाचा भाग असतो तो सुद्धा मी इथं कट करून घेतलेला आहे. तो सुद्धा भाजीमध्ये जर वापरला तर भाजी चवीला मस्त लागते. भाजी चिरून झाली, आता बनवायला घेऊया. कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय. गरम केलेल्या तेलामध्ये वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या कट करून टाकलेल्या आहेत. कांद्याची पात बनवतीये किंवा कोणतीही जर पालेभाजी आपण बनवतो त्याच्यात लसूण थोडासा जास्त वापरला तर त्या भाजीला मस्त चव येते, त्याच्यामुळे लसूण थोडा इथे मी जास्त वापरलाय. लसूण कमी गॅसवरती हलका रंग येईपर्यंत चांगला परतून घेतला. नंतर त्याच्यात दीड चमचा मसाला टाकला आणि एक चमचा मीठ टाकलं किंवा चवीनुसार मीठ टाकायचं. मसाला टाकताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि नंतर मसाला टाकायचा म्हणजे तो करपत नाही. मसाला जरासा परतून घेतल्यानंतर इथं मी थोडीशी भाजी याच्यात टाकून घेते आहे. आधी थोडीशी भाजी टाकायची आणि ती परतून घ्यायची, नंतर बाकीची इथं मी भाजी टाकणार आहे. कारण सगळी भाजी एकदम टाकली तर आपल्याला भाजी चांगली हलवता येत नाही किंवा परतता येत नाही आणि तोपर्यंत खालचे मसाले जळू शकतात. त्याच्यामुळे थोडीशी भाजी टाकून परतून घ्यायचं आणि नंतर राहिलेली भाजी टाकायची. आज मी भाजी हिरवी मिरची न वापरता मसाला वापरून करते. हा मसाला घरगुती साठवणीचा जो मसाला असतो तो आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर तो सुद्धा वापरून तुम्ही इथेही कांद्याची पात बनवू शकता. भाजी सगळी टाकल्यानंतर त्याच्यात मी भिजवून घेतलेली चणा डाळ टाकली. चणा डाळ मी अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, त्यामुळे ती पटकन भिजली. त्याच्यातलं पाणी काढून मी भाजीमध्ये टाकून घेतली आहे. डाळ टाकल्यानंतर आता भाजी चांगली परतून घ्यायची. भाजीचं आत्ता प्रमाण जास्त दिसतंय, पण जशी जशी आपण ती शिजवू तशी ती कमी होते. सुरुवातीला भाजी टाकल्यानंतर व्यवस्थित हलवता येत नाही, तर अगदी हलक्या हाताने भाजी खाली सांडू नये म्हणून ती मिक्स करायची. भाजी चांगली तळापासून हलवून घ्यायची म्हणजे ती तळाला लागणार नाही. ही भाजी अशीच चांगली परतवत शिजवून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी सात ते आठ मिनिटातच ही भाजी बनवून तयार होते.
जसं जसं आपण हिला परतू तसं तसं तिला पाणी सुटतं आणि त्या अंगच्या पाण्यामध्येच भाजी शिजते, त्याच्यामुळे वरून एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज पडत नाही. आता ही भाजी मी चांगली मिक्स करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आधीच्या भाजीपेक्षा प्रमाण भाजीचं शिजल्यामुळं कमी झालं आहे. आता याच्यात मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. इथं मी दोन चमचे शेंगदाण्याचा ओबडधोबड केलेला कूट टाकला आहे. आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, आवडत नसेल तर नाही टाकला तरी पण चालेल. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर सुद्धा जरा वेळ परतून घ्यायचा. ही भाजी अशीच मी दोन ते तीन मिनिटांनी चांगली अशी परतून घेऊन शिजवून घेणार आहे. ही भाजी मी झाकण न ठेवता शिजवून घेतली आहे, कारण झाकण ठेवून जर शिजवली तर भाजीचा रंग असा हिरवागार राहत नाही, तर ती काळपट होते. त्याच्यामुळे मी न झाकण ठेवता हिला शिजवून घेतलं आहे. फक्त दर दोन ते तीन मिनिटांनी हिला चांगलं परतून घेतलं आहे. तळापासून चांगलं मिक्स करत हलवून घेतलेलं आहे. आता सात ते आठ मिनिटं झाली आहेत. ही भाजी छान शिजली आहे. भाजी बनवायला खूप सोपी आहे, वेळ एकदम कमी लागतो आणि साहित्यसुद्धा खूप कमी वापरलं आहे. फक्त लसूण चिरून टाकलं आहे आणि घरगुती साठवणीचा मसाला आणि मीठ वापरून ही भाजी केली आहे. शिजायला जो काही वेळ लागत असेल तेवढाच, नाहीतर अजिबात ही भाजी बनवायला अवघड नाही आहे. ही भाजी जेव्हा आपण किचनमध्ये बनवत असतो तेव्हा इतका सुगंध या भाजीचा दरवळतो की भाजी कधी होते आणि आपण कधी खातोय असं होतं. अशी बनवलेली भाजी आणि ज्वारीची किंवा बाजरीची खमंग खरपूस भाजलेली कडक भाकरी असेल तर ही भाजी खाण्याची मजा अगदी औरच. चपातीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, पण भाकरीबरोबर जी ह्या भाजीची चव लागते ती चपातीबरोबर लागत नाही. भाजी बनवून तयार झाली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. नेहमीच हिरव्या मिरचीची भाजी करण्यापेक्षा अशी मसाल्याची भाजी जर तुम्ही बनवली तर तुम्हालासुद्धा दोन्ही भाज्यांमध्ये चवीला फरक जाणवेल. एवढी ही मसाल्याची भाजी छान लागते. एकदम सोप्या पद्धतीने सहज बनवता येईल आणि पटकन तयार होणारी कांद्याच्या पातीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आज मी बनवून दाखवली. तर ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.